खरं मला घाईपेक्षा जास्ती मला माहिती आहे आपण अनेक तास इथे थांबलेला आहात. जवळपास 6 पासून आपण इथे बसलेला आहात. कोळंबून ठेवायचं नाही आपल्याला. आज रविवार आहे, घरी सगळे जेवणाची वाट पण पाहत असतील. काय काय नाही, ठीक आहे, नाही पण एवढा वेळ मी नाही थांबणार 10 पर्यंत. पण आज खरोखर दोन्ही कार्यक्रम म्हणजे पहिला योगेशजींसाठी होता, दुसरा माधुरीताईंसाठी आहे. योगेशजी मला घेऊन गेलेले कुठे, जुहूचंद्र गाव, नायगाव तिथे, आणि एक नवीन शाखेची स्थापना केली होती, इमारत बांधून तयार होती. अनेक दिवस तारखेंचं पुढे पाठी चाललं होतं, मग अधिवेशन सुरू झालं आणि मग मागच्या आठवड्यात ठरवलं की नाही, जायचं म्हणजे जायचंच, किती पाऊस पडला, किती अडवणूक कोणी केली तरी आपलं जाऊन ते शाखेचं उद्घाटन करायचंच आहे. कारण शाखा शाखा म्हटल्यानंतर, शिवसेनेची शाखा म्हटल्यानंतर आपल्या सेवेचं ते केंद्र असतं. जसे आज आपण इथे आलेले आहात, आपले अनेक वर्ष जे शाखा प्रमुख असतात, पदाधिकारी असतात, उपशाखा प्रमुख असतात, महिला पुरुष दोन्ही, युवा सेनेचे असतील, युवती सेनेचे असतील, हे सगळे त्याच शाखेतून लोकांची कामं करतात. आणि हल्ली असं झालं, मी सगळ्यांनाच सांगतो, प्रत्येक शाखेत जातो तेव्हा सांगतो की आता असं पकडू नका की प्रत्येक जण काही शाखेत येणार आहे. स्विगीचा जमाना आहे, होम डिलिव्हरी पण गरजेची आहे, व्हॉट्सअपवरनं घरोघरी जाणं गरजेचं असतं. थोडं पाणी सांगतो. आणि होम डिलिव्हरी करत असताना आपल्याला, हा thank you, home delivery करत असताना आपल्याला ही जाणीव करायची असते की आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचते की नाही. अनेक काम आपण करत असतो, जसं आज आपण छत्री वाटप घेतलेलं आहे, प्रत्येक वर्षी गुणगौरव सोहळा हा करतच असतो आपण. आणि जे कधी आपल्याला मार्क मिळाले नसतात, म्हणजे 90%, 95%, त्या मुलांचा आपण हा सत्कार करत असतो. पण हे करत असताना आज खरंच मनापासून मला ज्या गोष्टीचा अभिमान वाटतो म्हणजे अनेक माझ्यासोबत मंचावर बसलेत, कितीतरी नावं घ्यायला लागतील की ज्यांना मोठी मोठी आमिषं होती, सगळं काही होतं, पण उद्धव साहेबांना सोडून गेले नाहीत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडून गेले नाहीत, जसे आपण सगळे आहात. आणि पाहताना हे पण बघायला मिळतं की ज्या लोकांना सगळं काही आम्ही दिलं, अगदी मंत्रिपद असो, सगळं काही असो, ते पळाले, निर्लज्ज झाले, पक्ष बदलू झाले, गद्दार झाले. कोणी मर्सिडीज खोका, कोणी आपण आता गेले 2-3 दिवस बघतोय चड्डी बनियन गँग हल्ली नवीन महाराष्ट्रात फिरत आहे.
म्हणजे मी तर पहिलंच बोललो त्या दिवशी, मला प्रेसवाल्यांनी विचारलं की कोणीतरी बुक्का मारला त्या ह्याला, त्याच्यावर कारवाई झाली की पाहिजे की नाही झाली पाहिजे. काल मला प्रेसवाल्यांनी विचारलं की आदित्यजी तुम्हाला काय वाटतं, एक तो सिगरेट फुकट तो आमदार बसलाय, बाजूला पैशाची बॅग आहे, काय कारवाई झाली की नाही झाली पाहिजे. मी बोललो बाकीची कारवाई सोडा, तसे चड्डी बनियनमध्ये दिसत आहेत, अश्लीलतेची कारवाई पहिली त्यांच्यावर झाली पाहिजे. अश्लील दृश्य आपल्या समोर, ते दुसरे टॉवेल घालून ओम भट स्वा ओम काय म्हणजे टाचणी किंग. पण हे सगळं होत असताना हे जे जोडपं आहे, माधुरीताई आणि इथे योगेशजी आहेत, मला माहिती आहे त्यांना नुसतं आमिष दाखवली गेली नाहीत, आमिष तर दाखवली गेलीच, फंड देतो, पैसे देतो, पद देतो, धमक्या पण आल्या, खोट्या केसेस पण टाकल्या गेल्या, सगळं काही झालं, पण ते वाकले नाहीत, ते झुकले नाहीत. आणि अशा लोकांसाठी आमच्या मनात एक खास जागा आहे. आपल्याला आठवत असेल मध्यंतरीच्या काळात उद्धव साहेब इथे एका प्रवचनाला देखील आलेले, एक गुरु येऊन गेले तिथे, आणि त्यानंतर मला वाटतं आपल्या ऑफिसला पण आले, आपल्या सगळ्यांची भेट घेतली. आणि हेच तर प्रेम असतं, हेच तर नातं बोलतात, ह्यालाच नातं बोलतात. सगळं काही असताना, सत्ता असताना, सरकार असताना सगळेच येऊन चिकटतात, पण जेव्हा हातात काही नसतं ते जे सोबत राहतात त्यालाच खरं नातं बोलतात. मला वाटतं हे नातं आपण जपणं गरजेचं आहे. ताई, कदाचित आज आपल्याला वाटत असेल की आज आपल्याकडे महापालिकेत सत्ता नाही, उद्या येणार. कदाचित आपल्याला वाटत असेल की फंड नाही आपल्याकडे आत्ता काम करायला, आणि ती सत्य परिस्थिती लोकांना पण माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे. पण जेवढाही आपण प्रयत्न करू, मी आपल्याला पण सांगितलं, योगेशजीने पण सांगितलं की स्वतः उद्धव साहेब आमदार आहेत, त्यांच्याकडून पण फंड घेऊ. मी काय वरळीचा फंड इथे वळवू शकत नाही, कारण माझा फंड माझ्याच मतदारसंघात जातो, पण निश्चितपणे ते करूच. पण एक नक्की आहे की वारं ज्या दिशेने वाहत आहे संपूर्ण महाराष्ट्रात, नुसतं मुंबईत नाही तर महाराष्ट्रात, हे दिसायला लागलेलं आहे की सरकार प्रत्येक पावलावर उघडं पडत आहे. म्हणूनच तर हे सगळी धडपड सुरू झालेली आहे. दोन भाऊ एकत्र येणार म्हणतायत, निवडणूकच पुढे ढकलून देणार असं ऐकायला आलं आता. एवढी भीती मनात बसलेली, एवढी भीती मनात बसलेली असो. पण आता लगेच मी पुढे काही ह्याच्यावर बोललो तर युतीचे संकेत वगैरे इथे दोन कॅमेरे लागलेले आहेत, विशालजी तिथे लिहितातच आहेत काहीतरी टेक्स्ट, ते लगेच ब्रेकिंग न्यूज चालवतील. मी काही त्याच्यासाठी आलेलो नाही. आज मी खरोखर कुठच्याही कार्यक्रमाच्या ऐवजी आपल्याला खरं तर भेटायला आलो, कारण आज अनेक ठिकाणी मी पाहतो की हे महाराष्ट्रात एक नातं जे आपलं पुन्हा एकदा बनत चाललेलं आहे. आपल्याला कदाचित वाटलं असेल की निवडणुका झाल्या आणि जिथे आपल्याला वाटत होतं आपलं सरकार येणार, आपल्याला वाटलं होतं की महाविकास आघाडी आपण किती 150 क्रॉस करू, 40च्या आत आपण राहिलेलो आहे. फॉलो ऑन आता मिळालेलं आहे आपल्याला, बॅटिंग करायची आहे. पण तुम्ही जर नीट आता पाहायला लागाल, जशी सरकारची वागणूक आहे, हे जे 3 लोक आता सरकारमध्ये बसलेले आहेत, जशी ह्यांची सत्तेसाठी धडपड चालू झालेली आहे, कुठे ना कुठेतरी काहीतरी गडबड आहे हे लिहून घ्या. म्हणजे जेव्हा आत्ता आपण पाहिलं असेल, राहुल गांधींनी एक लेख लिहिला की फडणवीस साहेब जे जिंकलेले आहेत ते काही तिकडच्या जनतेमुळे नाही, तर जास्तीची मतं जी आहेत त्याच्यामुळे जिंकले. त्याच्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांना उत्तर देणं म्हणजे गडबड ही 100% आहे. महाराष्ट्रात हे सगळीकडे सांगितलं जात आहे की जवळपास 118 मतदारसंघांमध्ये ह्यांनी 47 लाख मतं जी वाढवलेली आहेत, ही मतं आली कुठून? मला आठवतात मुंबईतल्या पण सभा आठवतात, मला महाराष्ट्रातल्या सभा आठवतात, संपूर्ण महाराष्ट्रातलं ते वातावरण आठवतं जिथे असं वाटत होतं की परिवर्तन घडणार म्हणजे घडणार आणि आपलं सरकार येणार म्हणजे येणारच. पण आपण जसं आज ताईंनी मला सांगितलं की ही काही जमवलेली गर्दी नाहीये, हे आपले निष्ठावंत शिवसैनिक आहेत, मुंबई प्रेमी, महाराष्ट्र प्रेमी जनता आहे, मराठी प्रेमी जनता आहे. आणि आता एकच ध्येय जे आपल्या डोळ्यासमोर आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिका. अर्थात ठाणा आहे, पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, सोलापूर, कोल्हापूर, वसई विरार तर जिथे आम्ही जाऊन आलो, या सगळ्या महानगरपालिका तर जिंकायच्याच आहेत. पण आपण जर आपलं काम बरोबर केलं, आणि आपलं काम एवढंच आहे मला वाटतं कार्यकर्ते म्हणून आणि आपण शिवसैनिक म्हणून, पदाधिकारी म्हणून, की आपल्या मतदार यादीमध्ये घोळ तर नाही झालं ना, आपल्या मतदार यादीमध्ये कोणाला जास्ती घुसवले नाहीत ना, कोण आपले हक्काचे ते कमी केले नाहीत ना. कारण जे काही दिसतं एकंदर भाजपकडून ते 30-40 मतदार आपले कमी करतात आणि 30-40 मतदार त्यांचे घुसवतात, म्हणजे ते फुगवटा होतो, सूज येते त्या मतदारसंघामध्ये. आणि ही आलेली सूज जसं भाजपाला आली, आज बघा ना तुम्ही भाजपमध्ये कितीतरी कार्यकर्ते आहेत जे 25 वर्ष 30 वर्ष काम करतायत, मेहनत करतात, आपल्या सोबत असताना देखील आंदोलनं केली, लाटेकाटे खाल्ल्या, आहेत कुठे आज? मंत्रिपद मिळाले नाही, सत्तेत पद मिळाले नाही, सत्तेत स्थान मिळाले नाही, फंड मिळतोय का नाही. मग हे भाजपचे कार्यकर्ते नेमके आहेत तरी कुठे? तशीच ही मतं जी त्यांना मिळालेली आहेत, जर आपण त्याच्यावर नजर ठेवून काम केलं, मग वाटतं तिथेच आपण निवडणूक जिंकू. कारण आज आपण पाहतोय या मुंबईला गरज आहे ती परिवर्तनाची आहे. आत्ता आम्ही येत असताना हा मुंबई अहमदाबाद महामार्ग एवढा भयानक आहे, म्हणजे खरोखर तुम्हाला सांगतो, जिथे टोलचे नाके आहेत ना तिथे हाडवैद्यांची जर देखील दवाखाने लावले तर ते अजून चालतील, लेपाचं दुकान लावलं तरी अजून चालेल. एवढे भयानक सगळे रस्ते करून ठेवलेत. मुंबई आज तुम्ही पहा, इथे तिथे जरा जाऊन या, कितीतरी गोष्टी आपण सुरू केलेल्या हे बंद पाड्याच्या मागे निघालेले आहेत. चांगले चांगले जे आपण वाटेल त्या प्रोजेक्ट्स बोलतो ते असे भयानक करून ठेवलेले आहेत. तुम्ही मुंबई नागपूर जा, मुंबई गोवा जा, मुंबई अहमदाबाद जा, मुंबई नाशिक जा, कुठचाही राष्ट्रीय महामार्ग घ्या, आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे घ्या किंवा गल्लीतला रस्ता घ्या, तुम्हाला असं वाटेल की मुंबई कुठच्या तरी युद्ध चालू आहे अशा प्रदेशात आहे.
भयानक परिस्थिती करून ठेवलेली आहे. वरतून काही कोसळेल का, खालतून काही फुटेल का, पाणी वेळेवर येत नाहीये, आलं तर भयानक म्हणजे कोको कोला येतं की पाणी येतं हे कळत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक पाऊल पुढे की एक पाऊल मागे हे शहर कुठे चाललंय हा विचार करणं गरजेचं आहे. मी माझ्या प्रत्येक सभेच्या ठिकाणी आवर्जून विचारतो की इथे जसं आज इथे विचारेन मी, साधा सोपा प्रश्न, जर मुंबईचे हाल काय झालेत हे विचारायचं असेल तर सोपा प्रश्न मी तुम्हाला विचारीन, इथे किती लोक बीएसटी वापरतात? बीएसटी बस किती वापरतात? बीएसटी सगळे वापरतात ना? आता तुम्ही मला सांगा, ह्या बसमध्ये जेव्हा आपलं सरकार होतं तेव्हा किती किती किमतीत तुम्हाला किती दरात तिकीट मिळायचं? 5 रुपयात मिळायचं ना? 5 रुपयात किती किलोमीटर जाऊ शकत होतात? 5. 10 मध्ये 10, 15 मध्ये 15, 20 मध्ये तुम्ही 15हून जास्ती किती किलोमीटर कुठूनही कुठे जाऊ शकत होतात. बसेस सगळ्या गल्लीत होत्या, मिनी बस होती, मीडियम रेंज बस होती, लॉंग बस होती, आपण डबल डेकर बस आणली. आता तुम्ही मला सांगा, जशा बसेस आपल्याला आधी मिळायच्या, कुठेही कुठच्याही गल्लीत गेलो तर बस सापडायची, दिसते बस आपल्याला तशी नाही दिसत. दर काय झालेत आता? 12 रुपये, डबल. मग नेमकं कोणाची मदत होते? जेव्हा आपले 5 रुपयाचे भाडं होतं, 5 रुपयाचं तिकीट होतं, तेव्हा ह्या मुंबईमध्ये जवळपास 30 ते 35 लाख लोक रोज मुंबईकर प्रवास करायचे, ते आपल्या बीएसटी बसवर करायचे. आता अर्ध झालेलं आहे. मग फायदा कोणाचा झाला? मुंबईचा जो आर्थिक कणा आहे ना, मोडायचा आहे ना, या भाजपाला जो मुंबई लुटायची आहे ती इथपासून सुरुवात होते. मुंबई जी लुटायची आहे ना ती अशी लुटायची आहे की तुम्ही तुमच्या ऑफिसला पण जाऊ शकणार नाही, तुम्ही तुमच्या कामावर जाऊ शकणार नाही. तुम्हाला कामावर जायचं असेल तर तुम्हाला कुठचं तरी महाग उबर बिबर पकडायला लागेल किंवा कुठचंही अजून मोठी बस पकडायला लागेल, तिथे तुमचे अर्धे पैसे तिथेच खर्च होतात. पहिलं म्हणजे नोकऱ्या नवीन निर्माण नाही होत. बीएसटीच्या बस असतील ते आपल्या हल्ली गल्लीत येत नाहीत. आपल्या वेळी साधारणपणे 4000 बसेस होत्या, 2027 पर्यंत आपण 10,000 करणार होतो, आता राहिल्यात किती? 1000-1500 बसी राहिलेल्या आहेत. जाणार कसं आपण ऑफिसला? बरं, ऑफिसला जाताना जर पाय बसमधून उतरलात, बस सापडली, बसमधून उतरलात, फुटपाथ नीट आहेत का कुठचे? आहे कुठचा फुटपाथ? एक तरी मला या मुंबईत आत्ता फुटपाथ दाखवा जिथे तुम्ही चालू शकता. भयानक परिस्थिती करून ठेवलेली आहे. बरं, ऑफिसमध्ये गेलं तर ऑफिसमध्ये आपण पाहतोय दबाव तर असतोच की आता चला ऑफिस आपलं चाललंय, कुठे चाललंय? गुजरात. जी मुंबई होती आपली, जी मुंबई आपल्याला पुन्हा एकदा घडवायची आहे, त्या मुंबईमध्ये अदानी म्हणजे भाजपचे मालक हे जवळपास 1600 एकर जमीन हे फुकटात घेत आहेत. तुम्ही किती लोक इथे मुंबईकर आहात?
सगळे मुंबईकर आहेत ना? किती वर्ष मुंबईत राहतात? जन्मापासून. आता तुम्ही मला सांगा, BST बस आपली राहिली नाही आधीसारखी, फुटपाथ आपले राहिले नाहीत, रस्ते आपले खड्डे खड्डे सगळीकडे आहेत. आता मुंबईकर जर तुम्ही असाल, जन्मापासून असाल, तर तुम्ही मला सांगा, तुम्ही उद्या मुंबई महानगरपालिकेत गेलात, SRA मध्ये गेलात, म्हाडामध्ये गेलात, MMRDA मध्ये गेलात किंवा मंत्रालयात गेलात आणि सांगितलं की मी मूळ मुंबईकर आहे, मी मुंबईत जन्मापासून राहत आहे, मला 1 एकर नको, 100 एकर पण नको, मला 1 स्क्वेअर फूट जागा या मुंबईत फुकटात पाहिजे, देतील तुम्हाला? चहा पाजतील का तुम्हाला? अशा खुर्च्या मिळत तसं बसवतील का? खालतून बोलवतील सिक्युरिटी, चला यांना उचलून घेऊन जा. कोणीतरी बोला, अरे हा वेडा माणूस, याला घेऊन जा. पण तुम्ही मला सांगा, जर तुम्हाला मुंबईकर म्हणून, मग तुमची जात कुठची असो, धर्म कुठचाही असो, पंथ कुठची असो, भाषा कुठची असो, तुम्हाला मूळ मुंबईकर म्हणून ह्या मुंबईमध्ये 1 स्क्वेअर फूट जागा फुकटात नसेल मिळत, BMCच्या कर्मचाऱ्यांना घरं नसतील मिळत, रिटायर्ड पोलीस रिटायर्ड कर्मचाऱ्यांना मुंबईत घरं नसतील मिळत, सरकारी कर्मचाऱ्यांना घरातून काढत असतील, मग मुंबई नेमकी कोणाची? जर आपल्या स्क्वेअर फुटामध्ये काही फुकटात मिळत नाही तर अदानीच्या घशात कशाला 1600 एकर मुंबई तुम्ही जाऊ देणार आहात? हा विचार करणं तुम्ही गरजेचं आहे. कारण ही मुंबई आपण पाहतोय, मुलुंड असेल, ईशान्य मुंबई तर पूर्णच घेतली त्यांनी. बरं, धारावीचा विकास हा झालाच पाहिजे, चांगली घरं मिळालीच पाहिजेत, पण ज्या धारावीकरांसाठी तुम्ही सांगता आम्ही त्यांना घरं देणार आहोत, त्यांना तुम्ही मुंबईच्या ज्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर देवनारमध्ये नेऊन सोडणार आहात. बरं, तो कचऱ्याचा ढिगारा साफ करायला कोण कंपनी? अदानीचीच कंपनी. कोण पैसे देणार? मुंबई महानगरपालिका देणार. म्हणजे अदानीच्या जागेत अदानी स्वच्छता करणार आणि त्या अदानीच्या कंपनीला पैसे कोण देणार? तर तुमची आमची मुंबई महानगरपालिका देणार. आणि ह्याच मुंबई महानगरपालिकेकडे आता पैसे नाही आहेत म्हणून नवीन कर लावत आहेत, कचरा कर म्हणजे अदानी कर. किती कर भरत बसायचा? तुम्हाला आठवत असेल कदाचित आपलं एकमेव सरकार असेल उद्धव साहेबांचं ज्यांनी मुंबईकरांसाठी 500 स्क्वेअर फूटहून जास्ती, 500 स्क्वेअर फुटापर्यंतची घरं आहेत त्यांचा प्रॉपर्टी टॅक्स माफ करून टाकलेला. BSTची दरवाढ आपण रद्द करून टाकली होती. सगळं काही आपण या मुंबईसाठी करत होतो, महाराष्ट्रासाठी करत होतो. पण कुठे ना कुठेतरी भाजपच्या पोटात दुखलं की मुंबईचा विकास होतोय, महाराष्ट्राचा विकास होतोय. ठीक आहे, झालं ते झालं, आता आपल्याला पुढे निघायचंय. पण आज आपण पाहतोय पुन्हा एकदा एक मुंबईमध्ये वेगळं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जे त्या दिवशी देखील आपण पाहिलं की आपल्या महाराष्ट्र विरोधी जे काही सरकारने एक धोरण आणलं होतं तिसरी भाषेच्या सक्तीचं, पाचवीपासून हिंदी आहे, कोणालाच विरोध नाहीये, आम्ही पण पाचवीपासून सगळं शिकलेलो आहे. 3 भाषा आपल्याला मुंबईत जवळपास 6-7 भाषा येतात, येतात की नाही? आपण आणि मुंबईकर तर एवढे फ्लेक्सिबल आहोत, ज्या राज्यात जातो त्या भाषा शिकतो आपण. पण मुंबईमध्ये पहिलीपासून तिसरी भाषा कशासाठी सक्ती पाहिजे?
हिंदी आली, कशासाठी सक्ती पाहिजे? आणि मग जेव्हा आपण असो, मनसे असो, इतर सगळे पक्ष एकत्र आलो, सरकारला मागे जायला लागलं, पण पुन्हा एकदा सरकार विचार करतंय की ठीक आहे, आता ही एकवट, ही एकी जी झालेली आहे ही आता तोडायची कशी? मुंबईकर जे एकत्र आलेले आहेत, महाराष्ट्र जो एकत्र आलाय ते तोडायचे कसे? मग पुढचे खेळ खेळणार आहेत, जाती जातीमध्ये वाद निर्माण करणार आहेत, पंथा पंथामध्ये वाद निर्माण करणार आहेत. एवढंच काय तुम्हाला सांगतो, हाऊसिंग सोसायटीमध्ये पण वाद निर्माण करायला थांबणार नाहीत. हे आपण ठरवायचंय मुंबई कोणाच्या हातात राहणार आहे. ठीक आहे, आता थोडेफार आपण टीव्हीवर बघायला लागलेलो आणि तुम्हाला हेही सांगतो मी, काही काही भाजपचेच पेरलेले लोक असे असतील की ते हिंदी विरुद्ध मराठी वाद निर्माण करतील. कितीतरी लाख लोक इथे राहतात जे अनेक वेगळ्या वेगळ्या भाषा बोलतात, कोणी इथे मस्ती मजुरी दाखवत नाही, पण कोणीतरी एक दाखवणार, मग तेच टीव्ही चॅनल पूर्ण 2 आठवडे चालवणार, मग असं वातावरण निर्माण करणार की अरे बघा इथे तर युद्ध चालू आहे. पण हे सगळं चालू असताना तुम्हाला अजून एक सांगतो, तुमचे हात घाण करून घेऊच नका, आपल्याला त्या वादात पडायचं नाही. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की हे सगळे वाद टीव्हीवर चालवत असताना आणि आपल्याला ह्या सगळ्या वादात बिझी ठेवून तुम्हाला माहिती आहे काय लपवत आहेत ते? जे काल शिरसाट दिसले नाहीत ना, बॅग घेऊन बसले होते, हे लपवत आहेत. हे वाद पुढे आणून पलावाचा रस्ता बघितला का परवा कसा होता, हे लपवत आहेत जिथे पैसे खाल्ले त्यांनी. हे वाद पुढे आणून विक्रोळीमध्ये 2 लेन दोन्ही बाजूनी गाड्या जाणार पण रस्ते लेन 3, हे लपवत आहेत ते. हे सगळे वाद पुढे आणून आपल्याला आपल्यामध्ये भांडण निर्माण करून आपली एकी येती तोडून सगळीकडे हे जे पैसे लुटत चालले, तर महाराष्ट्रात तुम्ही पहा, लाडक्या बहिणी इथे कितीतरी महिला समोर, जवळपास 50% जास्त इथे महिला आहेत. किती लाडक्या बहिणींना तुम्ही ओळखता? जरा एक आता सर्वे घ्या आपल्या मतदारसंघामध्ये, निवडणुकांच्या आधी किती लोकांनी, किती लाडक्या बहिणींनी तो फॉर्म भरला होता, निवडणुकींच्या आधी किती पटापट पैसे त्या खात्यांमध्ये आले, आणि निवडणूक झाल्यानंतर हे फोन उचलतात का त्यांचे लाडके भाऊ विचारा. काय काय राख्या बांधून असे फिरत होते सगळीकडे, जसं काय आता झालं जग जिंकलं. पण ह्याच लाडक्या बहिणींना फसवणारे हे निर्लज्ज लोक आहेत. ती योजना ह्यांना बंद करायची म्हणून इतर वाद पुढे आणत आहेत. या महाराष्ट्रामध्ये 750हून जास्ती शेतकऱ्यांनी 3 महिन्यात आत्महत्या केली आहे. हे लपवायचं आहे म्हणून हे सगळं बाकीचं चालू केलं आहे. मुंबईमधल्या रस्त्याचा घोटाळा जो 3 वर्ष मी बोलत आहे की 5 मोठ्या कॉन्ट्रॅक्टरना दिलेला आहे, ते त्यांना लपवायचं आहे म्हणून बाकीच्या लोकांना आपल्याला भांडत ठेवत आहेत. धारावी जशी हे अदानीच्या घशात घालत आहेत, हे लपवायचं आहे ना म्हणून भांडत ठेवत आहेत. तुम्ही विचार करायचा आहे. ठीक आहे, हे येतील आणि आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतील, हिंदुत्वावर बोलतील, सगळ्या वेगळ्या वेगळ्या विषयांवर बोलतील. तुम्ही त्यांना एवढंच बोला, मुद्द्याचं बोला. जेवढं माझ्या खिशातून तुम्ही कापताय ना, जे माहिती आहे मला आणि जे माहिती नाही आहे मला, जी लूट तुम्ही माझ्या महाराष्ट्राची केली आहे त्याचं मला पहिलं उत्तर द्या, तर आणि तरच त्यांना तुमच्या दारी उभं करा, नाही तर सांगा चालते व्हा.
असो, जास्ती वेळ काही मला बोलायचं नाही ना, तिथे जी मुलं आले ज्यांचा सत्कार आहे ते पण कंटाळतील. पण जी छत्री वाटप आहे ही फक्त छत्र्या नाही आहेत. ह्या आत्ता जो भ्रष्टाचाराचा आपण पाहतोय, उलटा पाऊस स्वतःवर पाडून घेतात, तो थांबवण्यासाठी तुमची छत्री ही वापरली गेली पाहिजे. मुंबईवर भाजपा जो बडेमार करत आहे, अन्यायाचा करत आहे, सगळ्याचा करत आहे, मुंबईला त्या पावसापासून वाचवण्याची ताकद तर तुमच्या छत्रीमध्ये असायला पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, खास करून ज्या मुलांनी 90% जास्ती आणि कमी पण असतील तरी त्यांना शुभेच्छा देतो, कारण आम्ही त्या ब्रॅकेटमध्ये येतो. मी 80% वाला होतो, कारण 80% समाजकारण 20% राजकारण, म्हणून मी 80%च पकडलं होतं. तरी देखील सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.